नमस्कार, KJ news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. आजच्या ठळक बातम्या. उदगीर तालुक्यातील मौजे किनीयल्लादेवी येथे ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने डॉ.लोकशाहीर अण्णाभाऊसाठे यांची जयंती साजरी. उदगीर तालुक्यातील मौजे किनीयल्लादेवी येथे ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने जयंती साजरी. संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे प्रणेते, भारतीय साहित्याचे निर्माते, जगविख्यात साहित्यिक शिवशाहीर लोकशाहीर सरपंच संतोष बिरादार, उपसरपंच ज्ञानोबा कीर्तिकर, ग्रामपंचायत सदस्य गुणवंत बिरादार, रोहिदास कांबळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुरहरी गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते जीवनराव बिरादार, डॉ विष्णू कांबळे, भानुदास किनीकर, हेमंत लाडके, पांडुरंग बिरादार, गौसोद्दीन शेख, नारायण कांबळे, हनुमंत कांबळे, उमाकांत मुळे, जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचे नागनाथ ससाने आदी ग्रामस्थांनी दोन्ही महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपसरपंच ज्ञानोबा कीर्तिकर यांनी केले तर आभार माजी सरपंच डॉ विष्णू कांबळे यांनी मानले. KJ news India Marathi विशेष प्रतिनिधी नागनाथ ससाने.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.